नमस्कार, Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनल सगळ्यांचे सहर्ष स्वागत. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आज आपण श्री संत देव अवतारी बाळूमामा यांचे जन्म गाव आणि लहानपण जिथं गेलं त्या ठिकाणी आलो आहोत. बाळूमामा यांचं लहानपण आणि जन्म गाव जे आहे ते अक्कोळ आहे. कर्नाटकात निपाणीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर अक्कोळ हे गाव आहे. त्या अक्कोळ गावामध्ये आलो आहे आणि याचं महात्म्य आणि बाळूमामाचं जन्म गाव, राहत असलेलं ठिकाण जे आहे तसंच आहे अजून, हे आपणास पाहावयाचं आहे. तर चला जाऊया आपण बाळूमामांचं जन्म ठिकाण आणि जन्मघर या ठिकाणी. चला. बाळूमामाच्या नावानं
चांग भलं.
आता आपण आलो आहोत श्री संत देव अवतारी बाळूमामा यांच्या जन्मघरामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत इथले सेवेकर आणि शेजारी. नमस्कार महाराज.
नमस्कार.
तुमचा परिचय करून द्या मला जरा.
माझं नाव अक्षय अशोक मोहिते, राहणार अक्कोळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
जरा याचं महात्म्य सांगा. बाळूमामा इथं किती वर्ष होते राहायला आणि किंवा ह्याचं आता सुरुवात इथूनच करूया. हे बाळूमामा राहत असलेलं मूळ दार, दरवाजा, याचं महात्म्य सांगा महाराज जरा.
हे ज्या वेळेला म्हणजे बाळूमामांच्या वडिलोपार्जित अगोदरच हा दरवाजा आहे तो आता म्हणजे नादुरुस्त झाल्यामुळे हा दरवाजा आम्ही आता इथे पूजत आहोत.
बरं, बाकी हे जसे तेच आहे का सगळं?
हा, सगळं जुनं आहे तसंच आहे. ह्यामध्ये काय बदल केलेला नाही, काही नाही.
अच्छा.
फक्त पावसासाठी म्हणून खापऱ्या थोडं मोडतोड झाल्यामुळे तेवढंच ते बदलून.
आणि थोडीशी पार्श्वभूमी बाळूमामांची, इथे किती वर्ष राहिले किंवा काय थोडं तुम्हा सांगा की आपल्या सगळ्या भक्तांसाठी.
बाळूमामा तरी इथं मला तर वाटते आमच्या वडिलोपार्जित त्यांनी सांगितलेलं आहे, बाळूमामा तरी 15 वर्ष तरी इथे राहायला होते. मग त्यानंतर चाकरीला गेले. इथे पुढे वाडा आहे, तिथे बघायला मिळेल तुम्हाला.
अच्छा.
त्याच्यानंतर ना इथून परत आणि इथे राहण्यासाठी आले त्यावेळेला ह्या उंबऱ्यावरती साप मारलेला होता.
उंबऱ्यावरती?
हा. मग ह्या घरामध्येच साप होता इथे ठेवलेला. म्हणजे बाळूमामांच्या सोबत बाळूमामा ज्या वेळेला यल्लमाला भेटायला गेले सौंदत्ती डोंगराला, त्यावेळेला त्यांच्या पाठोपाठ यल्लमा म्हणून साक्षात देव अवतार बाळूमामांच्या सोबत इथं आली होती. मग ज्या वेळेला बाळूमामांनी सांगितलं त्यांना की बाबा तू माझ्यासोबत आलायस, माझ्या दर्शनासाठी आलायस, मग त्यानंतर ना मी तुझ्यासोबत इथं पत्र येईन तुझ्या गावाबद्दल आणि तुला काय तर मी मोठं बनवेन. पण त्यांच्या घरातल्यांना माहिती नव्हतं की हे म्हणजे काय यांच्या बरोबर आलेलं आहे. मग ज्या वेळेला ते समजले की घरात साप आहे, मग त्यावेळेला त्यांच्या बहिणी म्हणजे बाळूमामांच्या सासूबाईनी त्यांना साप दिसल्यानंतर ना त्यांनी त्यांच्या लहान भावांना परत बाळूमामांच्या लहान भावांना बोलवलं. मग त्यानंतर ना त्या सापाला मारलं गेलं. मग त्यावेळेला सापाला ज्या वेळेला मारलं गेलं त्यावेळेला बाळूमामा होते हमीदवाडामध्ये. हमीदवाडामध्ये होते त्यावेळेला बाळूमामांच्या पाठीमध्ये वळ उठलेले होते. जसे सापाला मारत जातील तसे वळ उठलेले होते.
म्हणजे सापाला कोण मारलं?
बाळूमामांच्या भावाने हा, हा, ह्याच ठिकाणी तिथं उंबऱ्याजवळ.
मारलं. ह्याच ठिकाणी मारलं. म्हणजे बघा आपल्या मालिकेत दाखवलेला आहे, यल्लम्मा देवी सापाचा अवतार घेऊन बाळूमामांना भेटायला आलेले, त्यावेळी अनावधानाने बाळूमामांच्या भावांनी बंधूंनी इथं मारलेलं त्यांना. त्यावेळी बाळूमामांना तिथं वळ उठलेले हे आपल्या मालिकेत पण आपण पाहिलेलं आहे. त्याच मूळ अशा ठिकाणी आलो आहोत, ओरिजिनल ठिकाणी आलो आहोत. आणि आता बाळूमामाचा जन्म इथं कुठं झालेला एक्झॅक्ट त्या ठिकाणी जाऊया आपण.
बाळूमामांचा जन्म झालेला हे ठिकाण आहे इकडे.
चालेल, आपण आता जन्म ठिकाणी जाणार आहोत. बाळूमामा यांचा जन्म त्या ज्या ठिकाणी झालेला त्या ठिकाणी पवित्र ठिकाणी आता आपण आलो आहे. आणि त्याचं मूळ ठिकाण बघा, या ठिकाणी श्री संत देव अवतारी बाळूमामांचा जन्म झालेला. साक्षात आपण आज ज्यांच्या दर्शनाने, ज्यांच्या फोटोने, ज्यांच्या भंडाराने आज पवित्र होतो, आपली सगळी दुःख संकट दूर होतात, त्या बाळूमामांचा जन्मची जे ठिकाण आहे त्या अक्कोळ ठिकाणी आपल्याला येण्याचं भाग्य लाभलं आणि आपल्या मार्फत, आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत आपण ते तुम्हाला दाखवत आहोत. याचं सर्वांनी दर्शन घ्या. नुसतं दर्शन घेतलं तरी बाळूमामा आपले सर्व दुःख संकट आपले दूर करणार आहेत.
जिथे बाळूमामांचा जन्म झालेला आहे ते ठिकाण आपण आता हे पाहायचं आहे. इथे बाळूमामांचा जन्म झालेला आहे.
तर या पवित्र ठिकाणी अक्कोळच्या बाळूमामाच्या जन्म घरामध्ये सर्व आपल्या बाळूमामाच्या भक्तांनी, जसं आपण आदमापूरला जातो, मेतक्याला जातो, त्या परिक्रमेतलेच मूळ जसं नरसिंहवाडी आहे, औदुंबर आहे, गाणगापूर आहे, त्याचप्रमाणे बाळूमामांचं मूळ जन्म ठिकाण जे आहे ते अक्कोळमध्ये आहे आणि या ठिकाणी आहे. आपल्या सर्व बाळूमामांच्या भक्तांनी एकदा तरी या ठिकाणी आवर्जून भेट द्या आणि असेच माझे बाळूमामांचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आवर्जून सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांगलं.